माझ्या वाढदिवसानिमित्त पूर्ण दिगोळगणामध्ये आपण 1500 शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचं वाटप करत आहोत. काही एक सामाजिक उपक्रम म्हणून आपण हा उपक्रम दरवर्षी राबवत असू आणि याही पुढं या सर्वांच्या आशीर्वादानं नक्कीच हे कार्यक्रम पुढेही चालू राहतील, एवढंच एक आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आमच्या मार्केट कमिटीचे संचालक सचिन नाना घुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण डिगोळगणामध्ये शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचा वाटपाचा कार्यक्रम आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित राहून करत आहोत. उद्या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्वच पदाधिकारी त्या ठिकाणी इच्छुक म्हणून पण आहोत. आता हा कार्यक्रम सकाळपासून घेत असतानाच माझ्याबरोबर उपस्थित असणारे सचिन घुमरे, त्याच्यानंतर सुभाष जायभाय, मचिंद्र गीते, महारुद्र महारनोर, दीपाली गर्जे हे सर्वच इच्छुक डिगोळगणातून पंचायत समितीला इच्छुक असणारे सर्वच आज बरोबर फिरतोय आणि मी पण स्वतः जिल्हा परिषदेसाठी खर्डा गटातून इच्छुक आहे. आजच एखाद्या दिवस आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे आम्ही संपूर्ण गणात आजच्या आजच ह्या त्यांच्या वाढदिवसानिमित्त बॅगचं वाटप करणार आहोत. येणाऱ्या काळात या सर्व समाज उपयोगी कामातून आणि मागील काळात आमचे नेते माननीय सभापती राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जो विकास या डिगोळ गणात खर्डा गटात झाला आहे त्याची निश्चितच येणाऱ्या निवडणुकीत सर्व मतदार आम्हाला आशीर्वादरूपी मतदानातून आशीर्वाद देतील अशी आशा या ठिकाणी व्यक्त करतो आणि सचिन नाना घुमरे यांना वाढदिवसानिमित्त सर्वांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.